madha loksbhaच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने आज या ठिकाणी उपस्थित असणारे आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत, या विभागाचे उमेदवार रणजितराव निंबाळकर, प्रशांत परिचारक, संजय मामा शिंदे, जयवंतराव जगताप, स्टेजवरील रश्मी बागल, स्टेजवरील सर्वच मान्यवर, चित्राताई वाघ आणि उपस्थित सर्व या ठिकाणी उपस्थित झालेले बंधू आणि भगिनी, खरं म्हणजे ह्यावेळची निवडणूक वेगळ्या पद्धतीच्या वाटेवर चाललेली आहे. मागच्या वेळेला आदरणीय पवार साहेबाला उमेदवारी द्यायची म्हणून आम्ही प्रयत्न केला, त्यावेळेला याच मंडळीनं madha आणि पवाराला पाडा अशी घोषणा केली होती आणि फेसबुक या माध्यमातून सातत्याने साहेबाच्या विरुद्ध त्यावेळेला आवाज उठवला होता. आता ह्या वेळेला त्याच्या उलट केलंय. रणजितराव निंबाळकरांची बदनामी कशी होईल एवढा एकमेव कार्यक्रम त्यांनी गेल्या दोन महिन्यात राबवला. वास्तविक पाहताना काही कारण नसताना रणजितराव निंबाळकरांनी ह्या जिल्ह्यामध्ये गडकरी साहेबांच्या माध्यमातून एक ना एक रस्ते झाले, एखादा कुठं राहिला असला तर मला माहित नाही. पंढरपूर फलटण रेल्वे लाईन झाली, शेतकऱ्याला सहा हजार रुपये मानधन सुरू झालं. अशा अनेक गोष्टी मोदी सरकारने केलेल्या आहेत. आणि ही लढाई मोहिते पाटील आणि निंबाळकरची नाही, ही लढाई नरेंद्र मोदीजी आणि राहुल गांधीची आहे. आपल्याला माहीत आहे की पंतप्रधान कोण होणार आहे आणि देशामध्ये सत्ता कोणाची येणार आहे.
की कुणाला विचारलं तर सांगतायत मोदी साहेबांची सत्ता येणार आणि आपले उमेदवार निंबाळकर साहेब त्यांना जे आपण मत देणार आहे ते मोदी साहेबाला पंतप्रधान करायला मत देणार आहे. अनेक विषय बोलण्यासारखे आहेत. साहेबाला दोन तीन सभा आहेत आणखी, अधिक न बोलता मी एवढंच सांगेन की सावंत आणि शिंदे ही दोन्ही गट आज या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. आपण सर्वांनी आपापल्या गावामध्ये प्रयत्नाची पराकाष्ठा करा, कारण आपल्याला ह्या निवडणुकीमध्ये जास्त कष्ट घ्यावे लागणार आहेत आणि ते घेण्यासाठी म्हणून आम्ही आमच्या परीनं जेवढं करता येईल तेवढं करतोय. शिवाजीराव त्यांचे सगळी तानाजीराव ही सगळी त्यांच्या परीनं प्रयत्न करतायत. इथून पुढं आपल्याला पाच सहा दिवस आहेत आणि चांगल्या पद्धतीचं जर केलं तर मला वाटत नाही आपण एक लाखाच्या आत कमी मतदान देऊया. त्या दृष्टीनं आपण सर्वांनी प्रयत्न करावा एवढीच मी आग्रहाची विनंती करतो. रणजितराव निंबाळकरांची खून खून कमळ आहे आणि कमळावर बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मताने विजयी करावं एवढी आग्रहाची आणि नम्र विनंती करतो आणि थांबतो.